नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बऱ्याच दिवस झाला आपण व्हिडिओ अपलोड केला नव्हता, काही कारणास्तव आपण व्हिडिओमध्ये आलेलो नव्हतो, परंतु आता आपणला रेग्युलर व्हिडिओ येणार आहे. मित्रांनो, mudda dot com हे चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, फॉलो करा, लाईक करा, कारण हे चॅनल तुमच्या कामाचं आहे, तुमच्या कामाची माहिती देणारं चॅनल आहे. मित्रांनो, मी जी कहाणी सांगणार आहे ती गेवराई तालुक्यातील आहे. गेवराई तालुक्यामध्ये आज सकाळी एक शेतकरी आणि त्याचा मुलगा खत टाकण्यासाठी खत घेऊन शेतामध्ये उसाला टाकण्यासाठी गेले होते. पण ज्यावेळेस ते गेले होते त्यावेळेस ते मुलाला असं सांगितलं की तू खत टाक, मी इथून आलो थोडं. आणि वडिलांनी त्यांना माहिती होतं की सकाळी आठ ते चार लाईटचा गॅप आहे, त्या दरम्यान ते शेतामध्ये त्या ठिकाणी मुलाला सांगितलं की तू खत टाक आणि खत टाक, मी आलोच. आणि एक चिठ्ठी लिहून ठेवली होती, त्या चिठ्ठीप्रमाणे ती चिठ्ठी त्यांनी त्या खताच्या तिथं ठेवली आणि घरी एक चिठ्ठी त्यांनी ठेवली होती की नेमकं मी माझं जीवन का संपवत आहे. पण त्यांच्या असं लक्षात आलं नाही की मला जर मुलानं बघितलं तर मुलगा देखील माझ्या मागे येईल, अशा प्रकारची कुठलीही त्यांनी विचार न करता त्या ते त्या ठिकाणी गेले. मग त्यांनी नेमकं काय केलं मित्रांनो, हेच या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तो शेतकरी त्या ठिकाणी त्याच्या म्हणजे जो उद्देश घेऊन शेतकरी त्या ठिकाणी गेला होता तो उद्देश त्यानं पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी तो गेला आणि त्यानं काय केलं, लाईट आठ ते चार आहे म्हटल्यानंतर तो लाईट ज्या ठिकाणी चालू होती त्या ठिकाणी तो शेतकरी गेला आणि त्याने डायरेक्ट ताराला हात धरला. ज्यावेळेस हात शेतकऱ्याने ताराला धरला तेव्हा ते मुलानं पाहिलं आणि मुलानं पाहिल्यानंतर त्या मुलगासुद्धा त्या शेतकऱ्याच्या पाठीमागे गेला आणि मु मुलाने त्या त्याचा बापाला म्हणजे ते त्या मुलाच्या वडिलाला ज्यावेळेस ही लक्षात आलं की आपल्या वडिलांनी तार हातात धरली आहे, त्यावेळेस मुलाने कुठलाही मागचा पुढचा विचार न करता मुलाने सुद्धा त्या ताराला हात धरला. त्या हात धरल्यामुळं त्या मुलाला तर स्वतःचा जीव गमवा लागला, पुन्हा बापाचा तर जीव गेलाच गेला, पण मुलाने सुद्धा त्या बापाचा हात ओढल्यामुळे किंवा मुलाने बापाच्या हाताला धरल्यामुळे मुलाचा सुद्धा जीव गेला. असं सांगितलं जातं की कर्जबाजारी प्रम प कर्जबाजारी ते कुटुंब झालं होतं, त्याच्यामुळे त्या गेवराईमधील ह्या कुटुंबाने आत्महत्या केलेली आहे. त्यांना बीड रुग्णालयात दाखल केला असता त्यांना डॉक्टरांनी मृत हे घोषित केलेलं असून त्यांच्यावर पंचनामा पोस्टमॉर्टम झाल्यानंतर बाकीचा रिपोर्ट येईल अशा प्रकारची माहिती प्रशासनानं सांगितली आहे. तुर्तास तरी असं लक्षात येत आहे की त्यांनी एक चिठ्ठीवर लिहून ठेवलं होतं की माझ्यावर कर्ज आहे, मला हे कर्ज फिटत नाही आहे, त्यामुळेच मी आत्महत्या करत आहे, अशा प्रकारची माहिती देऊन त्या शेतकऱ्यानं आपली आत्महत्या केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, आत्महत्या करून प्रश्न सुटणार आहेत का? प्रश्न सुटून शेतकरी खरंच अशा विषयावर जाऊन शेतकरी सुजलाम सुफलाम होणार आहे का, हेच मला या व्हिडिओमध्ये सांगा. धन्यवाद.